शेतकरीला भाव दिलाच पाहिजे. शेतकरीला भाव दिलाच पाहिजे. शेतकरीला भाव दिलाच पाहिजे. शेतकरीला भाव दिलाच पाहिजे. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. या सरकारचं कर
शेतकऱ्यांच्या साठी आम्ही आज रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. या सरकारला निवडायला दहा दहा दिवस झाले, पण आजपर्यंत शेत शेतकरीचा वारीसदार कोणी नाही. त्याच्यामुळे आम्हाला रस्त्यावर उतरावं लागलं आणि शे हमीभाव सरकारने डिक्लेअर केलेला आहे, पण अजूनपर्यंत शिशाई खरेदी झाली चालू झालेली आहे नाही. त्याच्यामुळे आम्हाला आंदोलन करायला मजबूर केलं या सरकारने. सरकारला बहुमत दिल्या ओ झाल्या बहुमत दिलेलं या महाराष्ट्राच्या पब्लिकने यांनी, तरीही सरकार अजून शेतकरीचा न्याय व्यवस्थित घेत नाहीये. त्याच्यामुळे आमचा एक आज रस्ता रोको आंदोलन आहे आणि याच्या पुढे शेतकरींच्या यांनी विचार नाही केला तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत.